नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय सोळा ऑक्टोबर भागामध्ये माधुरीला सगळेजण गावभर शोधत असतात, पण ती मात्र कुठेही सापडत नाही. त्यात खोलीमध्ये फुलाबाईला एक बॅग दिसते. ती आता म्हणते, आता का बाई ही बॅग कुणाची आहे? आप्पांना विचारते, काय हो काय आहे यामध्ये? आप्पा म्हणतात, पंधरा लाख रुपये देते का तुझ्या भावाला नेऊन? फुलाबाई म्हणते, तुमचं ना आपलं काहीतरी, मी जाते बाई, आज माधुरीचं लग्न आहे. आप्पा म्हणतात, जा जा हेलिकॉप्टर बघायला, त्यामध्ये तुझी भाची बसती की काय बघ आधी. आता फुलाबाई बॅग ठेवते आणि निघून जाते. जामकर मात्र घरामध्ये कोण शिरलं याचा शोध घेत असतात. आता घराच्या मागे जातात आणि वर कौलाकडे बघतात. आता तेच दिशेने खाली बघतात, ते एक पाऊल दिसतं. जामकर फोटो काढत असतात, तेवढ्या तारे आवाज देते, दादा ए दादा चल चहा घ्यायला. आणि हे काय इथे काय करतोस? जामकर म्हणतात, रात्री जो कोणी आला त्याचा पुरावा सापडला. आर्या म्हणते, पुरावा? काय पुरावा? जामकर म्हणतात, पायाचे ठसे. ती म्हणते, काय रे दादा इथून किती लोक जातात, कुणाचे असतील काय माहिती? जामकर म्हणतात, जो कोणी पळाला तो इथूनच. तेवढेच आवाज यायला लागतो, जामकर साहेब, ओ जामकर साहेब. जामकर आणि आर्या बघतात तर मंग्या धावत येत असतो. तो म्हणतो, अहो त्या पाक्या मामाचे वीस लाख रुपये चोरीला गेले. जामकर म्हणतात, अच्छा, चोराला इथं काही जमलं नाही म्हणून तिकडे गेला. मंग्या म्हणतो, अरे देवा, म्हणजे तू माधुरीला घेऊन पळाला की काय? जामकर आणि आर्या म्हणतात, काय? जामकर म्हणतात, अच्छा, चोरीही झाली आहे आणि माधुरी पण गायब आहे, म्हणजे हम्म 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 हम्म. फुलाबाई शर्ट बघते आणि म्हणते, रक्ताचा डाग, अहो हा कुणाचा आहे काय विचारते मी. आप्पा म्हणतात, कुणाचा म्हणजे मी काय सुरा घेऊन गळे कापत फिरतोय वे दुसऱ्याचं रगत लागायला? माझंच रगत लागलंय ते, माझ्या पायाला सुरा लागला ना तेव्हा सुरा साफ करत होतो, कपड्याला लागला असल. ते कपडे नीट धुवा, नाहीतर गावभर विचारतील रगत कुणाचं लागलं, रगत कुणाचं लागलं, धुवा चांगले. हे सगळं चोरून गोपाळ ऐकत असतो. आता फुलाबाई आवाज देते, श्यामल ए श्यामल. श्यामल म्हणते, काय झालं आत्या? ती म्हणते, अगं याला रगत लागलं ना, चांगलं धू आणि वाईज भिजू पण घाल. श्यामल म्हणते, पाण्यातच भिजू ना? फुलाबाई म्हणते, श्यामल पाण्यातच भिजवतात ना? ती म्हणते, नाही म्हणजे फक्त पाण्यात भिजवायचे की साबणाच्या पाण्यात? हे ऐकून गोपाळच्या डोक्यात काहीतरी शिजतं. गोपाळ मनात म्हणतो, सुरा तर पायाला लागला होता, मग रक्त बंडीला कसं लागलं? म्हाताऱ्याने कारण चांगलं शोधून काढलंय. म्हणजे याने पहिले माधुरीचा खून केला, वीस लाख रुपये गायब केले आणि नंतर स्वतःचाच पाय कापून घेतला.
म्हणजे जर कुठे रक्ताचे डाग सापडले तर सांगायला. आरारारा, हा तर लय पुढचा निघालाय आणि मी फिरतोय बॉडी लपवत, न घेणं न देणं. आता त्या बॉडीची विल्हेवाट पण लावा लागणार, नाहीतर तो जामकर आहे डोक्यावर नाचायला. तेवढ्यात जामकर आवाज देतात, दोन बायकांचे देशमुख आहात का घरात? गोपाळ घाबरून म्हणतो, जामकर साहेब नाही तापा घरात. जामकर म्हणतात, अच्छा तर देव माणूस आहे. माधुरी कुठे गेली? आता तर गोपाळच्या तोंडचं पाणीच पळतं. तो म्हणतो, माधुरी तिचं काय, ती असेल ना तिच्या घरी. जामकर म्हणतात, ती पण घरी नाही आहे आणि वीस लाख पण. तिला तू तर गायब केलं नाही ना? तू तर पळवली नाही ना? गोपाळ घाबरून म्हणतो, जामकर साहेब अहो हे काय बोलताय, मी कशाला गायब करील? जामकर म्हणतात, गंमत गंमत केली मी, अशी गंमत अधूनमधून करत असतो. आता काय जामकर जात नाही आणि तिथेच बसून घेतात. जामकर काय जात नाही हे बघून गोपाळ सैरभैर होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.